नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणारी श्री रेणुका मातेची कथा सांगणार आहे. तेव्हा कथा पूर्ण ऐका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री रेणुका माता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. रेणुका म्हणजे एकवीरा आणि एकवीरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणामध्ये सापडतो. रेणुका मातेला यल्लमा देवी सुद्धा म्हटलं जातं. दैवत्व एक असलं तरी त्या दोन्ही देवींची नावं आणि स्थानं वेगवेगळी आहेत आणि आता दोन्हीही शक्तिस्थळं म्हणून प्रसिद्ध सुद्धा आहेत. दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे, वेगळी प्रचिती सुद्धा आहे. कारल्याची आई श्री एकवीरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वत्र देवींची विविध नावं असली तरी पण शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूपं आहेत. राजा रेणू ज्याची काही नावं सांगायची झाली तर कान्यकुब्ज, प्रसेनजीत, प्रेसेन हा काशीमध्ये राज्य करणारा राजा होता. त्याच्या पत्नीचं नाव भागवती होतं आणि ती दुर्गा देवीची नेहमी उपासना करायची. राजा राणीला बरेच वर्ष मूल नव्हतं. त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी नावाचा यज्ञ केला. त्या यज्ञाचं फळ म्हणून त्यांना एक मुलगीसुद्धा झाली. ती चैत्र शुद्ध पंचमीला शुक्रवारच्या दिवशी जन्मली आणि राजाचं नाव रेणू असल्यामुळे त्यांनी मुलीचं नाव रेणुका ठेवलं. रेणुका मातेचं पाळण्यातलं नाव कमली असं होतं. ती दिसायला फार सुंदर होती. पुढे मोठी झाल्यावर राजाने तिचं स्वयंवर करण्याचं ठरवलं. स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळीसुद्धा आली. अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले. स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरलं आणि त्यांनाच वरमाला घातली. पुढे जाऊन रेणुकेला पाच मुलं झाली. त्या पाचांची नावं अशी होती: रुमावंत, सुशेषा, वसू, विश्वावसू आणि परशुराम. एके दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला आणि ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला इतका उशीर का झाला म्हणून शंकाकुल असणारे जमदग्नी ऋषी अंतर्ज्ञानाने पाहत होते. घडलेला प्रसंग त्यांच्या ध्यानात आला, त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला. ते संतापले. त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुकेला ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली. चार मुलं ही मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली. त्यामुळे जमदग्नी ऋषी आणखीनच चिडले. त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले. तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तिथे आला. त्यांनी झालेला प्रकार, परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा शिरसावज्ञ म्हणून आपल्या परशुने आईचे धड वेगळे केले. परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी जमदग्नी खूप खुश झाले. त्यांनी परशुरामाला वर मागायला सांगितले.
आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईला आणि भावंडाला जीवदान देण्यास सांगितले. परशुरामाची विचारशक्ती ऋषींना खूप आवडली. त्यांनी परशुरामाची इच्छासुद्धा पूर्ण केली. मृत बंधू जिवंत झाले, मात्र रेणुकेचे मस्तक छिन्नविच्छिन्न झाले होते. त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुकेला जीवदान दिले. त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली, म्हणून परशुराम हे नाव अधिकच लौकिक झाले. रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेला एक बहीण होती. तिचा नवरा सहस्त्रार्जुन हा नर्मदाकाठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्त्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठवले. राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान्न जेवून ते तृप्त झाले. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमामध्ये कामधेनू आहे. सहस्त्रार्जुनाने लोभाने ती कामधेनू गाय मागितली, पण ऋषी जमदग्नींनी जपतप आणि सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती. त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून त्यांनी राजाला सांगितलं. राजा हट्टाला पेटला. मग त्यांनी आपल्या सैन्यांच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु कामधेनूच्या शक्तीने आश्रमवासियांनी सहस्रार्जुनास पिटाळून लावले. राजाने तेथून पळ काढला. पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना, म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्त्रार्जुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल सुद्धा केला. अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नींचा त्याने वध केला. नंतर मेहुणी रेणुकेवर एकवीस वार केले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हता. परशुराम आल्यावर त्याला जे काही दृश्य दिसलं ते फार विचित्र होतं. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिसर अस्ताव्यस्त झाला होता. तर एका बाजूला जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले. तेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय सहस्त्रार्जुना, माझा पराक्रमी राम एकवीस वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा आणि दिलेला शब्द पाळला. त्यांनी असं वचन दिलं की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन. परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंत्यविधीसाठी पवित्र भूमी शोधत निघाला. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात तो पोहोचला. हाच परिसर आपल्या पित्याच्या अंत्यविधीसाठी योग्य समजून मृत पित्याला त्याने अग्नी दिला. माता रेणुका त्यात सती जायला निघाली. आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहवलं नाही. तो फार दुःखी झाला. त्याला तो क्षण आठवला. वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचा शिरच्छेद केला होता, पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली होती. पण आत्ताचा प्रसंग खूप वेगळा होता. आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत होते.
त्यात आई सती चालली होती. एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले होते. त्यामुळे तो व्याकुळ झाला. रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणले आणि तिने त्याला खूप उपदेश केले. त्यामुळे परशुराम स्थिरावला. मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेला अग्नी दिला. नंतर त्याच चितेत आपली आई सती जाणार, हृदयभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तिथून दूर निघून गेला. सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाकर्म करण्यासाठी तो माहूर येथे आला. प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या हस्ते श्राद्धविधी पार पाडले. माहूरगडावरील प्राचीन रेणुका मातेच्या मंदिरात अर्थात एकविरा देवीची मूर्ती आहे. मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली. आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकरांकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला. तिथे त्याने तलवार, धनुष्यबाण, भालाफेक, परशु चालवण्यात प्रावीण्य मिळवले. त्याने स्वबळावर सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरातील राजा सहस्त्रार्जुनावर म्हणजेच त्याच्या काकावर केले. त्याचा निःपात करून इतर समाजद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केले. आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला. याच वेळी गणपती व परशुरामाचं सुद्धा युद्ध झालेलं आहे. परशुरामाची श्रीरामांशी भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले. परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली आणि प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा त्या घाटामध्ये दोन तांदळा आहे, एक परशुरामाचा तर दुसरा कोकण देवीचा. माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे. देवळात जाण्यासाठी सुमारे बाराशे ते पंधराशे पायऱ्या चढून वर जावं लागतं. गाभाऱ्यात तांदळा दगडातली शेंदूर चर्चित मूर्तीसुद्धा आहे. त्यावर चांदीचा टाप लावलेला आहे. बैठकीवर सिंह कोरलेला आहे. देवीचं रूप उग्र स्वरूपाचं दिसतं. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी आणि तुळजाभवानी ही दोन मंदिरं आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचं स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूला तीर्थ नावाचं कुंड आहे. तिथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केली असं म्हटलं जातं. रेणुका हीच परशुरामाची आई. तिचं दुसरं नाव एकविरा. आईच्या आठवणीने उंचबलून आलेल्या मनाने परशुरामाने कडेकपारीत बाण मारला. त्या ठिकाणी एकविरा देवी प्रकट झाली अशी आख्यायिका आहे. महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमळापासून झाली असावी असं म्हटलं जातं. त्यामुळे तिला कमळी हे नाव मिळालेलं आहे. तसेच रेणुका ही विदर्भ राजाची मुलगी असं कली पुराणात सांगितलेलं आहे. रेणुका मातेच्या कथेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.